मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे Manoj Jarange Patil हे लिफ्टच्या अपघातातून बचावले आहेत. बीडमधील शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये एका सहकाऱ्याला भेटायला गेलेले असताना त्यांची लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी Manoj Jarange Patil यांच्यासह त्यांचे सहकारी लिफ्टमध्ये गेले, पण क्षमतेपेक्षा अधिक लोक लिफ्टमध्ये शिरल्यानं लिफ्ट ओव्हरलोड होऊन लिफ्ट पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर कोसळली. या घटनेने रुग्णालय परिसरात मोठी खळबळ उडाली. मात्र Manoj Jarange Patil यांच्यासह कोणालाही या अपघातात दुखापत झाली नाही. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील आता समोर आला आहे. दरम्यान सीसीटीव्हीमध्ये Manoj Jarange Patil काही कार्यकर्त्यांसह लिफ्टमध्ये आल्याचे पाहायला मिळत आहे. सदर लिफ्ट रुग्णांसाठी असल्याचे कळते. लिफ्ट सुरू झाल्यानंतर काही वेळातच ती कोसळते. Manoj Jarange Patil कार्यकर्त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर काही वेळातच रुग्णालयाचे कर्मचारी लिफ्टचा दरवाजा बाजूला करून सर्वांना बाहेर काढतात. रुग्णालयाचे कर्मचारी महारुद्र बडे यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की Manoj Jarange Patil यांच्यासह अनेक जण आले होते. त्यानंतर Jarange Patil लिफ्टमध्ये शिरल्यानंतर त्यांच्या मागोमाग सगळेच आतमध्ये शिरले. आम्ही त्यांना सांगत होतो की काही लोकांनी पायऱ्यांचा वापर करावा, पण ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली, पण यात कोणालाही इजा किंवा दुखापत झाली नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे मुंबईत आंदोलन सुरू करणार आहेत. या आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी शिष्टमंडळ आझाद मैदानासह इतर मैदानाची पाहणी करत आहेत. दरम्यान शिष्टमंडळ काही दिवसांपूर्वी मुंबईकडे रवाना होण्याआधी जरांगे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मुंबईतून माघारी फिरणार नाही, असा इशारा जरांगे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिला होता. महादेव मुंडे हत्या प्रकरणात Jarange Patil यांचा पाठपुरावा. दरम्यान Manoj Jarange Patil यांनी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातही लक्ष घातले आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी आयोजित सर्वपक्षीय मोर्चाचे नेतृत्व त्यांनी नुकतेच केले आहे. मनोज जरांगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या मेळाव्यात खासदार बजरंग सोनवणे, आमदार प्रकाश सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. आठ दिवसांत आरोपींना अटक न झाल्यास बीड जिल्हा बंद करण्यात येईल, असा इशारा Manoj Jarange Patil यांनी मेळाव्यातून दिला. या मेळाव्यात मराठा समाज मोठ्या भावाच्या भूमिकेतून महादेव मुंडे कुटुंबियांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरणार असल्याचं सांगण्यात आलं.
वजन झालं का काय झालं का उघडते नाही, खाली आलाय ते आपण उघडते. बाहेर घेऊ आपण आपण बाहेर घेऊ फक्त अर्धा अर्धा म्हणे चालू टेन्शन घेऊ नका.